रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर पासून शाकंभरी नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे. तर हा जो उत्सव आहे पौष महिन्यामध्ये असतो. तर पौष शुद्ध अष्टमी ते पौष शुद्ध पौर्णिमा या काळामध्ये हा शाकंभरी नवरात्रोत्सव आहे. तर येणाऱ्या अठ्ठावीस डिसेंबर पासून तीन जानेवारी पर्यंत हा उत्सव आपण साजरा करणार आहोत. अनेक भागामध्ये हा उत्सव साजरा करण्यात येतो. तर हे गुप्त नवरात्र आहे. नवरात्र तसे चार आहेत आणि साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे तीन नवरात्र वर्षभरामध्ये येतात, त्यापैकी दुसऱ्या क्रमांकाचा हा नवरात्र आहे. तर अतिशय महत्त्वाचा असणारा हा शाकंभरी नवरात्र उत्सव का साजरा केला जातो, याची आख्यायिका काय आहे आणि याच्या मागचे जे कारण आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा नवरात्र उत्सव साजरा केल्यानंतर देवी मातेची आपल्यावरती कोणत्या प्रकारची कृपा होते हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शाकंभरी म्हणजे काय, तर हे एक देवीने घेतलेलं रूप आहे, नाही का. ज्यावेळी पृथ्वीवरती असं सांगितलं जातं, ज्यावेळी पृथ्वीवरती अकाल पडलेला होता, दुष्काळ पडलेला होता, सर्वत्र हाहाकार माजलेला होता, म्हणजेच काय, लोकांना खायला अन्न प्यायला पाणी मिळत नव्हतं, पाऊस पडेनासा झालेला होता आणि सगळीकडे ऊनच ऊन पडलेलं होतं. आता ही पृथ्वी संपुष्टात येते की काय अशी दशा झालेली होती. दुष्काळ पडल्यामुळे लोकांना अन्नधान्य पिकेनासं झालं, पाऊसच नाही तर अन्नधान्य कुठून, आणि अन्नधान्यच नाही तर लोकांची अन्नान्न दशा म्हणजेच काय, दिवसभरामध्ये एक वेळचं जेवण एक घास सुद्धा लोकांना मिळत नसे. आणि मग त्यावेळी ही प्रकृती नाही का, जगदंबा भवानी नाही का, आपण जिला आपण आई म्हणतो आपली, या आईला दया आली आणि तिनेच जगदंबा भवानी मातेने या शाकंभरीचे रूप घेतले. म्हणजेच काय केले, या पृथ्वीवरती ती प्रगट झाली आणि आपल्या शरीरापासून शाक उत्पन्न केले. म्हणजेच काय, तर अन्नधान्य उत्पन्न केलं, फळं फुलं नाही का, भाज्या उत्पन्न केल्या आणि मग त्या देवीचं नाव पडलं शाकंभरी देवी. तेव्हापासून हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शाकंभरी नवरात्राला प्रारंभ करताना जेव्हा आपण पूजा मांडतो, ती पूजा अगदी साधारण पद्धतीने कशी आहे, तर शारदीय नवरात्र उत्सवामध्ये जशी पूजा मांडतो तशीच ही सुद्धा पूजा आहे. फक्त फरक एवढाच आहे, शारदीय नवरात्रोत्सवामध्ये आपण जेव्हा घट स्थापन करतो, घटस्थापना करतो, त्यावेळी माती खाली टाकतो आणि त्यामध्ये सप्तधान्य टाकतो. तर शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण अशा पद्धतीची पूजा करतो, घटस्थापना करतो, पण या नवरात्र उत्सवामध्ये अगोदरच मातीच्या भांड्यामध्ये आठ ते दहा दिवस अगोदर धान्य टाकलं जातं आणि ते धान्य उगवलं जातं आणि ते उगलेलं धान्य आपल्याला या नवरात्रामध्ये त्याचीच आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच काय, शाकंभरी मातेची पूजा करताना उगवलेलं धान्य नाही का, भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये उगवलेले धान्य मातेच्या समोर ठेवायचं आहे, फोटो समोर ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीची घटस्थापना आपल्याला करायची आहे. आता काही ठिकाणी घट मांडला जातो, काही ठिकाणी मांडल्या सुद्धा जात नाही, तरी सुद्धा चालते. बऱ्याच भागामध्ये अशाच पद्धतीने पूजा केली जाते आणि बाकीचं सर्वच काही पूजेचं साहित्य वगैरे सारखंच आहे. या शाकंभरी देवीला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळी फळाचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि या देवीला सर्वात महत्त्वाचा नैवेद्य या शाकंभरी मातेने आपल्या शरीरापासून शाक उत्पन्न केले म्हणून तिचं नाव शाकंभरी असं पडलेलं आहे. म्हणून अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्या शिजवून त्याचा नैवेद्य देवी मातेला समर्पित केला जातो. तर अतिशय सोपं असणारं हे नवरात्र आहे आणि उपवास सुद्धा आपण धरायचा आहे. ज्यांना जमेल त्यांनी उपवास करा, नाही का, तीन दिवस, पाच दिवस किंवा पूर्ण पौर्णिमेपर्यंत सुद्धा आपण उपवास करू शकतो. अतिशय सोपी सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला आता का करायची ते मी सांगते. एखाद्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि ते नेहमीच आजारी पडत असतील तर त्यांच्यासाठी ही सेवा आईने किंवा वडिलांनी करायची आहे. त्यानंतर एखाद्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला महाभयान आजार झालेला आहे, नाही का, कॅन्सर सारखे आजार आहेत जे की कधीच बरे होत नाहीत, तर अशा व्यक्तींच्या या आजारासाठी सुद्धा ही सेवा आपल्याला करावायची आहे. कारण काही जण नेहमीच वारंवार आजारी पडत असतात, तर अशा लोकांसाठी जरी सेवा, शाकंभरी मातेची सेवा आपण जर केली तर खूप मोठा फायदा आपल्याला आपल्या जीवनामध्ये होणार आहे. त्याच पद्धतीने ही जी शाकंभरी माता आहे ही आरोग्याशी सुद्धा निगडीत असल्यामुळे हिची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आजारी व्यक्तींसाठी ही सेवा करणं अत्यंत उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर आता या शाकंभरी नवरात्रोत्सवामध्ये कोणता जप करावा, तर तुम्हाला देवीचा कुठलाही मंत्र माहीत असेल तर त्या मंत्राचा जप सुद्धा या देवीपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. कारण देव आणि देवी वेगळे नाही, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. कुठल्याही देवीचा जप करा, नाही का, तुम्हाला जर शाकंभरी देवीचा मंत्र माहीत असेल तर त्याचा जप करू शकता, नाहीतर आपल्या कुलदेवतेचा जप आपल्याला या दिवसामध्ये करावायचा आहे. जास्तीत जास्त कुलदेवतेचा जप केल्यानंतर आपल्या घरातलं नाही का जे अन्नधान्य आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे, नाही का. आपल्या घरातील व्यक्तीचं आरोग्य सुद्धा निरोगी राहणार आहे. सुख समृद्धी ऐश्वर नाही का सर्व ठिकाणी आपला विजय होणार आहे. आणि अशी ही मातेची सेवा या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला करायची आहे. कुठल्याही प्रकारची घरामध्ये अडचण असेल तरी सुद्धा एका माणसाने उपवास केला नाही का, घरातल्या कुठल्याही एका व्यक्तीने उपवास केला, पूजा मांडली तरी सुद्धा ही सेवा फलीभूत होणार आहे. तर फक्त सुतक वगैरे असेल तरी सेवा करता येणार नाही, फक्त उपवास आपल्याला करता येतील. अतिशय सुंदर सेवा आहे. या आठ दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्या कुलदेवतेचा जप आपल्याला करावायचा आहे. आणि कुलदेवता एकदा आपल्यावर कृपा करते तेव्हा सगळं काही आपल्या जीवनामध्ये चांगलं व्हायला लागतं. निगेटिव्ह विचार असतील, निगेटिव्ह थिंकिंग सगळं काही बाहेर जातं आणि आपल्या अंतकरणामध्ये प्रेमाचा वर्षाव कुलदेवता करत असते. आणि एकदा का व्यक्तीच्या हृदयामध्ये प्रेम निर्माण झालं, सद्भावना निर्माण झाली की त्याचे विचार आपोआप चांगले व्हायला लागतात. आणि ज्याचे विचार चांगले त्याचे कर्म चांगले होतात आणि ज्याचे कर्म चांगले त्याचा प्रपंच चांगला होतो. म्हणून नामस्मरण करा, देवी मातेची पूजा करा, उपवास धरा आणि या शाकंभरी नवरात्रामध्ये शाकंभरी मातेची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी निश्चितच तीन दिवसाचा का होईना उपवास करा आणि माता राणीची सेवा करा. रामकृष्ण हरी.